दोन समाजामध्ये तुष्ट होईल. ओबीसी नेत्यांचा या रॅलीला विरोध आहे. काय नेमकी चर्चा झाली आणि आपण काय आव्हान करता?
नाही, असं असं कुठंही वातावरण मराठवाड्यात नाहीत. जरांगे पाटलांच्या यात्रेला सर्व थरातून पाठिंबा आहे. माझाही व्यक्तिशः त्यांच्या प्रयत्नांना, त्यांच्या कष्टाला आम्ही मनापासून धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय ऐरणीवर आला, पाठपुरावा आम्ही करतोय आणि त्यांच्या या दौऱ्याला माझ्या व्यक्तिशः शुभेच्छा निश्चित आहेत. आणि त्यांच्या विरोधात कुठलाही समाज नाही आहे आणि त्यांनी जे काही विषय उपस्थित केले, काल मी त्यांना भेटलो, त्याचा पाठपुरावा आम्ही नक्की करणार आहोत.
हैदराबाद गॅझेटियर जे उल्लेख करतायत जरांगे पाटील, त्या गॅझेटियरमध्ये जे काही नोंदी सापडतील त्या नोंदीवरून आपण इथं काय बदल करू शकतो, काही त्याबाबत चर्चा झाली, नेमकं काय आहे हैदराबाद गॅझेटियर का विषय येतोय म्हणजे
नाही, हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी नोंदी या जिल्हानिहाय काही प्रमाणात मी काही पाहिलेलं नाही ते, परंतु त्याचा जर फायदा जी लोक त्याच्यापासून वंचित राहत आहेत की ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही, हैदराबाद गॅझेटमध्ये ज्याचा उल्लेख असेल किंवा जिल्ह्याचा उल्लेख असेल त्याचा काय उपयोग ह्याच्यामध्ये होऊ शकतो का, हा एक विषय चर्चेचा विषय आहे. आणि मध्यंतरी शासनाने तो रेकॉर्ड उपलब्ध केलेला आहे. तर जो काही शासनाचा निष्कर्ष निघाला असेल त्याप्रमाणे कारवाई तातडीने व्हावी त्यांची अपेक्षा आहे आणि माझी पण तीच भूमिका आहे.
आता?